नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्रिएटर मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी हा GR प्रकाशित झालेला आहे. मित्रांनो, हा GR दिनांक 20 ऑगस्ट रोजी प्रकाशित झालेला आहे. यामध्ये शासनाची प्रस्तावना बघा मित्रांनो काय आहे. सन 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषणांमध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना घोषित करण्यात आली. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्षी प्रति शेतकरी 6,000 रुपये अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी एक 6,000 रुपये इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी योजना राबविण्यात शासनाने मान्यता दिली होती. सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी एक राज्यस्तरीय स्थापना करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प सनियंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी एक अशी दोन स्वतंत्र बचत खाती उघडण्यास येथील शासन मान्यता देण्यात आली. प्रस्तुत योजनेअंतर्गत यामध्ये बघा मित्रांनो, पहिला हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1720 कोटी इतका निधी शासनाकडून देण्यात आला होता. तर दुसरा हप्ता माहे ते ऑगस्ट ते नोव्हेंबर लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1792 कोटी इतका निधी, तसेच तिसरा हप्ता माहे डिसेंबर ते मार्च लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 2000 कोटी इतका निधी, अशा प्रकारे एकूण 55.12 कोटी इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे, असा शासनामार्फत GR आलेला आहे. सन 2024-25 मध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लेखाशीर्षा अंतर्गत मंजूर तरतुदीमधून प्रस्तुत योजनेचे अंतर्गत 14 हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एकूण रक्कम 2041 कोटी व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी रक्कम 20.41 कोटी अशा प्रकारे एकूण रक्कम 2061.66 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत इतका निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचारधारणेत होती. मित्रांनो, यामध्ये शासन निर्णय बघा. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 2041.25 कोटी इतका निधी वितरित करण्यास योजनेने अंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी रुपये 2061.66 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे.